रहिमतपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा प्रचार दिवसेंदिवस वेग घेत असून संपूर्ण शहरात विकासाचा संकल्प, ध्येयपूर्तीची दिशा, जनसेवेचा निर्धार हा भाजपचा नारा प्रभावीपणे घुमू लागला आहे. लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार वैशाली निलेश माने यांच्या नेतृत्वाखाली जनसंपर्काचा जोरदार धडाका सुरू असून प्रत्येक प्रभागात उत्साहाची लाट उसळली आहे. प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न, मूलभूत सुविधा, सुरक्षितता, स्वच्छता आणि स्मार्ट विकास या मुद्द्यांवर उमेदवारांनी स्पष्ट व ठाम भूमिका मांडली आहे. कमळाच्या चिन्हावर जनतेचा विश्वास अधिक बळकट होत असून घराघरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. विशेष म्हणजे भाजपच्या प्रचाराने तरुणाई आणि महिलांना मोठ्या प्रमाणात आकर्षित केले असून दररोजच्या प्रचारयात्रेत युवक युवतींचाही मोठी संख्या पाहायला मिळत आहे. गल्लीबोळ, चौक, मुख्य रस्ते सर्वत्र घोषणाबाजीने वातावरण प्रफुल्लित झाले आहे. एकूणच नगरपालिकेतील राजकीय समीकरणे तापू लागली असून रहिमतपूरमध्ये भाजपचा प्रचारवेग घेतल्याने निवडणूक अधिकच रंगतदार होणार आहे..